नंदुरबार विविध मागण्यांसाठी कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन. विविध मागण्यांसाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालय नंदुरबार येथे नंदुरबार तालुका कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय आंदोलन करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकरता नंदुरबार तालुका कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यात प्रामुख्याने कृषी सहाय्यक हे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे, शासनाच्या विविध योजनांकरता गाव पातळीवर मदतनीसाची नेमणूक करणे, विभागाच्या ऑनलाईन कामासाठी लॅपटॉपचा पुरवठा करणे, संघटनेच्या मागणीनुसार आकृतीबंधात सुधारणा करून मंजूर होणे इत्यादी मागणींसाठी आज आंदोलन करण्यात आले. संघटनेच्या मागण्या पूर्ण न झाल्यास सर्व योजनांचे काम बंद करून मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय राज्यस्तरीय संघटनेने घेतला आहे. यावेळी नरेंद्र देसले, सचिन दराडे, सुधीर वाघमारे, शशिकांत गावित इत्यादींसहित महिला कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हमारी मांगे पूरी करो. हम सब एक है. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो. राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो.
कृषी सहाय्यक संघटनेने धरणे आंदोलन पुकारले आहे. त्याच्यात आमच्या कृषी सहाय्यक संघटनेमार्फत काही महत्त्वाच्या मागण्या आहे, ते पूर्ण करण्यासाठी आम्ही येथे सगळे एकत्रित आले आहेत. त्याच्यात आमची पहिली मागणी आहे की कृषी सहाय्यकाचे पदनाम हे सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून करण्यात यावे. त्या त्याच्यात मुख्यतः आम्हाला लॅपटॉपची मागणी आहे, कारण सगळं काही आमचं वर्क हे ऑनलाईन असल्यामुळे आम्हाला लॅपटॉप असायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आम्हाला काम करता येत नाही. आणि आम्हाला फील्डवर्क करत असताना मदतनीस हा प्रामुख्याने मिळावा, जसे की तलाठी ग्रामसेवक यांना मदतनीस आहे तसं कृषी सहाय्यकालाही मदतनीस मिळावा. तसंच कृषी सहाय्यकाच्या आकृतीबंधामध्ये बदल करण्यात यावा. अशा आमच्या विविध मागण्या आहेत, ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या ही सगळ्या कृषी सहाय्यकांकडनं मागणी आहे.
दादासाहेब, काय मागणी आहे आपली?
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने राज्यभर तालुकास्तरीय धरणे आंदोलने सात तारखे रोजी आजपासून एक दिवसीय धरणे आंदोलने करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज नंदुरबार तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर तालुका संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलने करण्यात येत आहे. याच्यात संघटनेच्या राज्यस्तरीय विविध मागण्या आहेत, जसे की नवीन आकृतीबंध मंजूर झाला पाहिजे, कृषी सहाय्यकाला ग्रामस्तरावर मुख्यालय निहाय एक मदतनीस मिळाला पाहिजे, तसेच शासनाची विविध कामे जे ऑनलाईन होत आहेत त्याकरिता लॅपटॉप हा आवश्यक असल्याने तो लॅपटॉपची व्यवस्था शासनामार्फत झाली पाहिजे, आकृतीबंधामध्ये सुधारणा होऊन वेतन श्रेणीमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. अशा नावात बदल व्हायला पाहिजे. जे कृषी सहाय्यक आहे त्याच्यात सहाय्यक कृषी अधिकारी असे नावात बदल करण्याची ही संघटनेची जुनी मागणी आहे. अशा वेळोवेळी या मागण्या राज्यस्तरावर आपण केलेल्या आहेत, तरी त्या अद्याप तो पूर्ण न झाल्याने टप्प्याटप्प्याने आज आपण आंदोलन आंदोलन करत आहोत. दिनांक सहा मेला आपण काळ्या फिती लावून एक निषेध म्हणून एक दिवसाचं आंदोलन केलं. आज एक दिवसीय धरणे आंदोलने करणार आहोत व पंधरा तारखेपर्यंत टप्प्याटप्प्याने आपण राज्य शासनाकडे आपल्या मागण्यांची पूर्तता होण्याकरिता टप्प्याटप्प्याने आंदोलनं करणार आहोत व पंधरा तारखेपर्यंत शासनामार्फत मागण्या मंजूर न झाल्यास दिनांक पंधरा मे नंतर काम बंद आंदोलन करणार आहोत.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.